नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, GR आलेला आहे आणि या GR नुसार आता एक मोठा लाभ बांधकाम कामगारांना होणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे आणि GR मध्ये काय म्हटलेलं आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघूया मित्रांनो, ते GR मध्ये काय म्हटलेलं आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबत. आता इथून पुढे नोंदणी करताना आपल्याला कोणतीही फीस पडणार नसल्याचे या ठिकाणी GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि बघा, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे आजच हा GR आलेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपल्याला काय फायदा होणार आहे ते पुढे बघूया आपण. आता मित्रांनो, पूर्ण GR वाचत बसणार नाही आपण, फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केला जात आहे. उ-, उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क पंचवीस रुपये इतका निर्धारित करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, या अगोदर आपल्याला नोंदणीसाठी पंचवीस रुपये जमा करावे लागत होते शासनाकडे. तदनंतर शासनाच्या संदर्भ क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम एक रुपये करण्यात आलेली होती. बघा, पंचवीस हून ते एक रुपया करण्यात आली. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, ही जी काही नूतनीकरण फी आहे आणि नवीन नोंदणी फी आहे तर ती माफ करण्याचा ठराव सहा मार्च दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि त्याच अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर bandhkam kamgar कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प-, प्रस्ताव मंडळाने संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये शासनास मान्यते सादर केला आहे. आणि त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाने शासनास सादर केलेल्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही नोंदणी शुल्क व इतर जे काही नूतनीकरण शुल्क आहे तर ती माफ करण्यासंदर्भातील बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार आता या जी आर नुसार पुढे बघा की या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे की कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता या जी आर नुसार आपल्याला नोंदणी करण्यासाठी त्याचबरोबर जे काही रिन्यू करण्यासाठी कोणतीही फीज आता भरावी लागणार नाही, हे शासनाने आता निशुल्क काम केलेलं आहे. तर या जी आर नुसार आपल्याला आता कोणते पैसे कुठेही द्यावे लागणार नाही, आपली नोंदणी निशुल्क होणार आहे, त्याचबरोबर आपलं रिन्युअल सुद्धा आता निशुल्क होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी बांधकाम कामगारांसाठी आलेली होती. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.